असो, आता कुठेतरी निकी चांगलं खेळतीये आणि सगळ्यांसोबत दोस्ती करण्याचा प्रयत्न करतीये. आता वर्षाताईंसोबत पण ती मिठी वगैरे मारून त्या कालच्या टास्कमध्ये वगैरे मला फिरताना वगैरे दिसली, जाणवली. वर्षाताई पण तिच्यासोबतच असं दिसतायत एकदम फ्रीली घरामध्ये वावरताना. आर्या चांगलंच खेळत होती. आर्या भाऊंच्या धक्क्यामध्ये रितेश सरांनी तिची तारीफ केली होती की आता बुवा चांगल्या गोष्टी करतीयस तू, चांगली स्ट्रॅटेजी वगैरे आहे तुझी, एक स्वतःचं मत चांगल्या पद्धतीने तू मांडतीयस. पण कुठेतरी ती थोडासा मूर्खपणा करून ती टीम ए मध्ये गेली, जेव्हा की वैभवने तिला चांगलं बोललं होतं की बुवा तुला झापडवेल वगैरे अशा शब्दांमध्ये बोलला होता. वैभवने असं बोलल्यानंतर जान्हवीने देखील तिला सांगितलं होतं, तुझी लायकी वगैरे काहीच नाहीये, तो असं असं करिअरवर पण बोलली होती. तर एवढ्या सगळ्या गोष्टी होऊन देखील तू त्या लोकांकडे जाते हे खूप चुकीचं आहे असं तरी मला आर्याबद्दल वाटतं. ती चांगलं खेळती आणि ती पुढे जाईल, हे खूप चांगली स्पर्धक आहे. तरी मला तरी असं वाटतं की तिने ए बी मध्ये न राहता ती जशी खेळत होती ऍटलीस्ट तसं जरी खेळत राहिली तरी एक चांगली गोष्ट व्हा, नाहीतर मग सगळे बालिश बालिश.